दरवर्षीप्रमाणे यंदाही श्री क्षेत्र मलंगगडावर आलेल्या सर्व यात्रेकरूंसाठी मलंगगड परिसरातील शिवसेना शाखेमार्फत भव्य स्वरूपात उत्तम व सुग्रास भोजनाचा व शीतपेयाचा मोफत कार्यक्रम राबविण्यात येतो. त्यापेक्षाही यावर्षी हजारोंच्या पटीने भाविकांनी लाभ घेऊन शिवसेना कार्यकर्त्यांचे मनःपूर्वक आभार मानून श्रीनाथांचे दर्शन घेताना व येतानाही स्नेहवर्धक मनापासून कौतुक केले. ज्याप्रमाणे कल्याण येथील दुर्गाडी किल्ल्याचा निकाल न्यायालयातून मिळाला, त्याचप्रमाणे अंबरनाथ तालुक्यातील श्री मलंगगडाचाही निकाल लागेलच अशी आशा राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केली. अंबरनाथ तालुक्यातील मलंगगडावर माघ पौर्णिमेनिमित्त दरवर्षी होणाऱ्या आरती व पूजापठण यासाठी साहेब उपस्थित होते. यावेळी बोलताना त्यांनी हे विचार व्यक्त केले. या अन्नदान क्षेत्राच्या कार्यक्रमात कल्याण पूर्व माजी शहरप्रमुख महेशदादा गायकवाड, मयूर शेठ पाटील टिटवाळा, महेश शेठ पाटील डोंबिवली, हिरामन पितळे पोसरी, योगेश मडवी, किरण भोसले, नानू शेठ जाधव, अंकुश पाटील, अशोक म्हात्रे, साई पाटील, रवी पाटील मांगरुळ, शिवनाथ गायकर आंबे, संजू पाटील, कुमार हितेन मडवी, पप्पू भोईर, गजानन भाग्यवंत, वासुदेव भाग्यवंत, अशोक भाग्यवंत आंबे, चैनू जाधव नेवाळी, साईशेठ पाटील, श्यामशेठ भंडारी, गणेश म्हात्रे, विलास S P group, Rahul Patil Adivali, Vishal Patil इत्यादी पदाधिकाऱ्यांनी सहभाग घेऊन मलंग यात्रेस आलेल्या भाविकांची यथोचित सेवा करून श्री मलंगनाथांचा आशीर्वादाने कार्यक्रम भव्य प्रमाणात यशस्वी करून दाखविला. या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजक होते श्री शिवनाथ गायकर व श्री अशोक भाग्यवंत आंबे, मलंगगड परिसर.
काही वर्षापूर्वी एक नारा दिला होता, हिंदूंची वहिवाट हीच श्री मलंगगडाच्या मुक्तीची वाट. त्यानंतर या गडावरती, श्री मलंगगडावरती श्री मलंग मत्स्येंद्रनाथांच्या दर्शनासाठी लाखोच्या संख्येने भक्त येऊ लागले. आज ही लढाई अंतिम टप्प्यावरती येऊन पोहोचली. लवकरच या श्री मलंगगडाला मुक्ती मिळेल अशी अपेक्षा आमच्या सगळ्या मलंगगड श्री मलंगगड विभागातल्या समाज बांधवांची इच्छा आहे. आणि ह्या मलंग श्री मलंगगडासाठी धर्मवीर आनंद दिघे साहेब असतील, अनेक शिवसैनिकांनी या लढाईमध्ये लाठ्या लाठ्या खाल्लेल्या आहेत. त्याचं एक प्रमुख म्हणून आज मोठ्या संख्येने आमच्यासारखे युवा तरुण पोरं ते या गडावरती दिसतात. आणि त्या आज आपण बघाल येणाऱ्या भक्तांसाठी येणाऱ्या भक्तांसाठी आपण अनेक ठिकाणी सावलीचे छत निर्माण केले. त्याचप्रमाणे अन्नछत्र आपण या ठिकाणी निर्माण केले, पाण्याची व्यवस्था केली. की भक्तांना कोणत्या प्रकारचे अडचण त्रास होऊ नये याची पूर्णपणे शिवसेनेने दखल घेतली.
दान वाटप करतो आणि मलंग बाबाची इच्छा असते, म्हणजे पूर्वीपासून आहे अन्नदान हे भरपूर वर्षापासून आम्ही पहिला गावागावात करत होतो, थोड्या थोड्या छोट्या भाकरी बनवत. पण आता हे जसे आम्हाला महेश दादा आहेत त्यांनी सपोर्ट केला, लांडगे साहेब आहेत त्यांनी सपोर्ट केला, तर आम्ही हा भंडारा गेल्या सात वर्षापासून मोठा बनवला आणि भाविकांनी इथे येऊन पोट भरून जेवावं अशी यांची सोय केली आम्ही आणि खूप आनंद होतो. आमचे सर्व मित्र आहेत, सर्व गावातले, आमच्या आंबेगाव शाखेतले सर्व मलंगगड परिसरातले सर्व येऊन इथं सेवा देतात आणि सर्व भाविकांना आनंद होतो जेवणाचा. आणि मला तर वाटते पहिली अशी यात्रा असेल का याच्यात पोट भरून जेवण भेटतं. मलंगगडाची यात्रा ती म्हणजे मलंग मच्छिंद्रनाथांच्या कृपेनेच होते सर्व, तेच करून घेतो सर्व हे. का हा दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आम्ही मलंग बाबांच्या चरणी ते आम्ही अन्नदानाचा कार्यक्रम करतो. हा यावर्षी सुद्धा आहे, आमचे वर्ष सातवा वर्ष आहे आणि खूप मोठ्या भक्तिभावाने इथे सर्व आमचे आंबेगावचे पोरं आणि ग्रामस्थ तसेच मलंग परिसरातील सर्व ग्रामस्थ इथे येऊन सर्व या भाविकांची सेवा करतात आणि अशीच सेवा दरवर्षी व्हावी ही मलंगचरणी प्रार्थना. आणि इथे कम से कम दोन एक तीन हजार भाविक जेवण करून जातात आणि आपले तृप्त होतात आणि आम्हाला असा आशीर्वाद देऊन जातात. आणि भरपूर असे लोक असं का सांगतात का हा बाबा आम्हाला असं समाधान वाटतं इथं इथं बसून जेवण करून जसं आपल्या घरच्यासारखं जेवण, एकदम त्यांना आनंद होतो. आणि अशीच ही सेवा आमची दरवर्षी व्हावी हीच मलंगचरणी प्रार्थना. जय मलंग, श्री मलंग, जय श्रीराम. जय श्रीराम.
दोन मिनिटं तिथं तिथं चालला माझा विचार, लोणचं टाक थोडं, लोणचं टाक भाऊ, तर आचार टाक फक्त.
मी तिकडे गेलो.
एक मिनिट हा का.
माझ्या भावाचा पोलीसवाला काका, जेवणाचं कवर. हे जेवणाचा असा कवर करा. इकडे बघा, इथे जेवण.
जेवलं जेवलं.
काका, काका.
मी अजून लोणचं लोणचं पाहिजे ना? हे बरोबर.